अखेर खासदार अमर काळे यांनी बजाज चौक उड्डाणपुलाचा फोडलाय नारळ, उड्डाणपुलाचे काम लागले मार्गी. गेल्या सात वर्षांपासून रखडलेले बजाज चौकातील रेल्वे उड्डाणपुलाचं काम केव्हा पूर्णत्वास येणार याकडे वर्धेकरांचं लक्ष लागलं होतं. आता या पुलाचा महत्त्वाचा टप्पा पार पडला असून आता पुढील काम लवकर पूर्ण होऊन नागरिकांसाठी खुले होणार असल्याची शक्यता आहे. या आचार्य विनोबा भावे उड्डाणपुलाच्या गडर लॉन्चिंग करण्यासाठी रेल्वेचा मेगा ब्लॉक देण्यात आला होता. दिनांक दहा रोजी रात्री बारा वाजताच्या सुमारास खासदार अमर काळे यांनी नारळ फोडत पूजन करून गडर लॉन्चिंगला सुरुवात केली.
आहे, उदबत्ती लावली आहे, काम लगेच चालू होईल. आणि सात वर्षापासूनचा जो प्रश्न वर्धेकर जनतेचा होता तो लगेच आता मार्गी लागणार आहे.
एकंदरीत लोकसभा निवड आलेली आहे, काय सांगा?
नाही, आता तो तो आपला एक विडंबनाचा विषय असतो. आपण जेव्हा बोलतो भाषणामध्ये तो आता तो एक विषय होता, परंतु ॲक्च्युली इतका डिले व्हायला नको होता, कारण की खासदार साहेब भारतीय जनता पक्षाचे होते, केंद्रामध्ये सरकार भारतीय जनता पक्षाचं होतं, त्यामुळे इतका वेळ होणं अपेक्षित नव्हतं. परंतु आता जाऊ द्या, जे झालं विषय आता संपलेला आहे, नवीन सुरुवात होते. आणि आज मी जेव्हा खासदार म्हणून निवडून आलो आणि निवडून आल्यानंतर पहिली प्रायोरिटी या कामाकरता आपण दिलेली होती. आणि दहा तारखेला मला आठवतं की रौप्य महोत्सव आमचं पंचवीस वर्ष पूर्ण होणार होते राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या, आणि त्या कार्यक्रमाला मी नगरला गेलो असतानाच कॉन्ट्रॅक्टरसोबत मी बोललो होतो. आणि कॉन्ट्रॅक्टरसोबत बोललो असताना त्यांनी मला सांगितलं होतं की साहेब आम्हाला फक्त एक महिन्याची मुदत द्या, एक महिन्यामध्ये आम्ही रिझल्ट देऊ. आणि मी दहा तारखेला बोललो होतो, आज दहा तारीख आहे, बरोबर एक महिन्याच्या आतमध्ये ज्या पद्धतीने ते बोलले होते आणि मी त्यांनी ज्या पद्धतीने मला कमिटमेंट केलं होतं त्या अनुषंगानं बरोबर एक महिन्याच्या आतमध्ये या कामाचा रिझल्ट मिळाला आहे. आणि आज हे काम जे अनेक वर्षापासून वर्धेकर जनता ज्याची वाट बघते ते काम आज पूर्णत्वास जाणार आहे.
ते
कसं माझा काही तो विषय नाही आहे, मी त्याच्याकरता प्रयत्न करण्याची आवश्यकता नाही, डिपार्टमेंट आहे ते प्रयत्न करण्याकरता. आमचा प्रयत्न हा होता की काम पूर्ण झालं पाहिजे, मेगा ब्लॉक करणं वगैरे हे सर्व डिपार्टमेंटचे विषय
नाही, दहा वर्ष भाजपची सत्ता होती.
आहे. याच्यापेक्षा मोठा जोक नाही राहू शकत. <laughs> याच्यापेक्षा दुसरा जोक हा जोक ऑफ the year झाला. असं how is it possible, कसं शक्य आहे?